अरे पाठोपाठ म्हणजे ते काय गाय म्हैस आहे का तुला?
अहो तसं नव्हे, म्हणजे विचारायला बरं की तुमचा वर्षांना पाळणा आहे का 2 वर्षाचा आहे का 6 महिन्याचा आहे?
हा. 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 अरे माझ्या पोटी मुलगे 7.
7.
मग माझं म्हणणं असं आहे, माझ्या पोटी मुलगे किती?
हा. 7.
अशा कोण्या राजाच्या पोटी
तोंडातला शब्द तोंडात ठेवा. ज्यावेळी तुम्ही 7 पोरगी जन्माला घातली तेव्हा कुठल्या सोयऱ्याला पत्र पाठवलं होतं काय की तुम्ही तिकडं 7 पोरी तयार करून ठेवा?
हा. पण तुम्ही माझ्या मुलाला मुली शोधणार कशा?
कुणाला? एक मी कशा शोधायच्या ते मी शोधीन.
माझ्या मुलाला मुली शोधणार कशा तुम्ही? हा, कसं शोधणार?
एक तळवड्यात बघीन, उद्या कुटऱ्यात बघीन, परवा नांदगावात जाईन, नांदगावात नाही भेटली तर सावर्ड्यात जाईन, अशा बघीन, कोंबडीमध्ये जाईन, भरवत्यात जाईन, दहिवलीत जाईन, नाही तर आणखीन कुठं पण जाईन, पण 7 पोरी.
एक तळवटात बघणार, एक कुटऱ्यात बघणार, एक नांदगावाला बघणार, सावड्यात जाशील, कोंबडीमध्ये जाशील, दरवाजामध्ये जाशील. प्रधाना, अशा पोरी नको मला.
मग कशा हव्या?
माझ्या पोटी मुलगे 7.
हा.
अशा कोण्या राजाच्या पोटी जर मुलगे 7 मुली 7 असतील, एका रस्त्याने येणं, एका रस्त्याने जाणं, अशा जर 7 मुली मिळाल्या तर मुलांची लग्न करायची, आता लग्न करायची नाही.
असतील. हा. हा. मी काय म्हणतो, राहतील तोपर्यंत राहतील, नाहीतर रांद्याचं वसाडं तोंड घेऊन
हा. हा. इकडे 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 इकडे.
म्हणतात एका माघाऱ्यान जाणं आणि एका माघाऱ्यान येणं. बिचाऱ्या माऊलीला एखादीला जर 7 पोरं नसतील तर रांद्याचं वसाडं राहतील ना.
ए
त्याला हाऊस कशाला?
ओ राजे, मला काय म्हणायचं ते
हा.
राजाला हौस म्हणून काय काय खांद्यावर घेऊन फिरतो काय?
तुम्ही उगाच आडवा बिडवा मध्ये आडवा येत नाही.
हा?
अरे माझ्या पोटी मुलगे 7 ना.
अहो म्हणताय तो बुचकू नका, खाली बुचकून जा, जमतायचं नाही.
कोण्या राजाच्या पोटी जर मुली 7 असतील, एक रस्त्याने येणं एक रस्त्यानं जाणं,
हा.
हा,
अशा जर 7 मुली मिळाल्या तर मुलांची लग्न करायची.
हे तुम्ही मध्ये फाटे पाडताय हो.
मी काय म्हणतो, नाही तर करायची
हा. नाही.
नाही तर असंच मेलं राहिलं नुसतं
हे बघा,
हा.
तरी चालते.
मी जातो.
हा.
मला घोडा लष्कर धन दौलत काय द्यायची ती द्या.
हा. हा.
आताच्या आता तो विडा घेतो पहिलेचा तुमच्याकडून आणि गावोगावी फिरतो.
हा. या प्रधान.
ज्या राजाच्या पोटी 7 पोरे असतील त्या ठिकाणी जातो आणि खेळा मांडतो.
हा. असं प्रधाने काय केलं, राजाकडे घोडा घेतला, लागणारा पैसा घेतला, घोड्यावरती बसला आणि मुली शोधण्यासाठी कुठे गेला रे?
हो.
गेला काळापूर देशाला. गेला काळापूर देशाला, काळापूर देशाला.